प्रत्येक दुखण्यावर 25 घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल माय भूमीवर. आज मी तुम्हाला 25 घरगुती रामबाण उपाय सांगणार आहे जे तुम्हाला आयुष्यात खूप कामाला येतील. तर चला व्हिडिओला सुरू करूया. 1. खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो व शुगर देखील होऊ शकते, म्हणून जास्ती गोड खाणे टाळावे. 2. पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो, म्हणून शक्य तेवढे पोटावर झोपणे टाळावे. 3. जर तुम्ही तोतरे बोलत असाल तर तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा, याने तुम्हाला बोलण्यामध्ये फरक दिसेल. नंबर 4. हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रित राहते, म्हणून जर तुम्हाला शुगर असेल तर हे उपाय तुमच्यासाठीच आहे. 5. जर तुमचे पोट वाढले असेल तर पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खा, याने तुमच्या पोटाचे फॅट लॉस होईल. 6. जर तुमचे केस तुटत असतील तर पपईला दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस तुटण्याची समस्या दूर होते. 7. जर तुम्हाला ताप येत असेल तर हिरवी वेलची उकळून पिल्याने ताप बरा होतो. 8. जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने यकृत मजबूत होतो. 9. जर तुम्हाला पोटदुखी होत असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये थोडा गोड सोडा मिसळून पिल्याने पोटदुखीमध्ये फायदा होतो. 10. दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचे चहा पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. 11. जळलेल्या जागेवर अंड्याचा पांढरा भाग लावल्याने फोड येत नाहीत. 12. डास चावल्यावर त्यावर कोरफड लावल्याने आराम मिळतो. 13. जायफळ तुपामध्ये उगाळून झोपण्यापूर्वी कपाळाला हलक्या हाताने चोळून लावल्यास गाढ झोप लागते. 14. दातांमध्ये किडा लागल्यास रात्री दातांमध्ये हिंग दाबून झोपल्यास किडा स्वतःच बाहेर पडतो. 15. संत्र्याचे पान कधीही फेकू नका व त्यांना वाळवून जाळल्याने डास पळून जातात. 16. सकाळ सकाळी 10 मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढते व चेहरा चमकदार दिसतो. 17. केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुप्पट वेगाने वाढते. 18. आपली घरातील वास्तू 1 सेकंदाला 36 वेळा तथास्तु बोलते, म्हणून घरात नेहमी सकारात्मक बोलावे.
19. दिवसातून 3 वेळा गरम पाणी पिल्याने 99% आजारांपासून सहज वाचता येते. खूप गरम पाणी पण पिऊ नये. 20. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्याने जुन्यातला जुना खोकला बरा होतो. जर तुम्हाला देखील खोकला असेल तर हे उपाय नक्की वापरा. 21. जर तुम्हाला घोरण्याचा त्रास असेल तर साजूक तूप कोमट करून नाकात थेंब टाका, याने घोरणे बंद होईल. 22. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर मातीच्या भांड्यातील पाणी पिल्याने वजन कमी होते. 23. जर तुम्हाला पाठदुखी होत असेल तर खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करावी, याने पाठदुखी ताबडतोब बंद होईल. 24. जर तुम्हाला झोप नसेल येत तर जायफळ तुपामध्ये उकळून झोपण्यापूर्वी हलक्या हाताने कपाळाला लावल्यास गाढ झोप येते. 25. भाजलेल्या ठिकाणी लगेच कोरफडीचा गर लावल्याने आग कमी होऊन फोड न येता त्वचा पूर्ववत होते. तर मित्रांनो, हे होते काही असे नुसके जे तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात वापरू शकतात. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.